सर्जरीनंतर देखील जी बी सिंड्रोम झालेला आढळला आहे. तसंच कोणत्याही मेडिकल प्रोसिजरनंतर देखील हा होऊ शकतो. की जास्त दिवस राहणारा मेंटल स्ट्रेस, जी व्यक्ती सतत ताणतणावाखाली राहते तिची इम्युन सिस्टम डिस्टर्ब होते. नमस्कार, मी डॉक्टर दिलखुष तांबोळी. आपण पाहत आहात Kankayan Ayurveda by doctor Dilkhush Tamboli. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गिलेन बारी सिंड्रोम बद्दलची माहिती घेतली होती. त्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं होतं, गिलेन बारी सिंड्रोम म्हणजे काय, त्याला गिलेन बारी सिंड्रोम असं का म्हणतात, त्याच्याबरोबर इम्युनिटी म्हणजे काय, ॲटो इम्युनिटी म्हणजे काय, आपण हे त्या आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गिलेन बारी सिंड्रोमची कारणं, त्याची लक्षणं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आता या जी बी सिंड्रोमची कारणं कुठली आहेत बघूया. या जी बी सिंड्रोमचं खरं तर कुठलंही कारण असं क्लिअर अजून झालेलं नाही की हे कशामुळं होतं, परंतु बॅक्टेरिया आणि व्हायरस यांच्या इन्फेक्शनमुळं शरीरातली इम्युनिटी डिस्टर्ब व्हायला लागते आणि मग ॲटो इम्युनिटी तयार होऊन हा आजार होतो. इथंपर्यंत लक्षात आलं आहे. जे काही माहिती आहे त्या माहितीमध्ये काय लक्षात आलं आहे की जी बी सिंड्रोममध्ये व्हायरस, बॅक्टेरिया हे ज्यावेळी शरीरात प्रवेश करतात आणि त्याला प्रतिकार करणारी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेमध्ये ज्यावेळी बि बिघाड होतो त्या बिघाडामुळं हा आजार होतो, इथंपर्यंत लक्षात आहे. मग त्यामुळे व्हायरस कोणताही असू शकतो. आत्तापर्यंत जे आढळलेले आहेत त्याच्यामध्ये कोरोना व्हायरस आहे, झिका व्हायरस आहे, पण जो कॉमन आढळलेला आहे तो म्हणजे कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी. हा कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी हे याचं कारण नाही, जी बी सिंड्रोमचं कारण नाही, परंतु हे निमित्त कारण आहेत. हे जे व्हायरस बॅक्टेरियाची जी आपण चर्चा करतोय हे सगळे निमित्त कारण आहेत. एक लक्षात घ्या की आपल्या शरीरामधली प्रतिकारशक्तीच्या यंत्रमा यंत्रणेमध्ये झालेल्या बिघाडामुळं हा आजार होतो. त्यामुळं ती तो बिघाड कोणत्याही क्षणी कसाही होऊ शकतो. उदाहरणार्थ इन्फेक्शन झालं, बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं, व्हायरल इन्फेक्शन झालं, बऱ्याचदा स सर्जरीनंतर देखील जी बी सिंड्रोम झालेला आढळला आहे. तसंच कोणत्याही मेडिकल प्रोसिजरनंतर देखील हा होऊ शकतो. कारण काय की आपल्या शरीरातली यंत्रणा बिघडलेली आहे, बिघडणार आहे आणि त्याच्यामुळं हा आजार होतो. काही अभ्यासांमध्ये असं लक्षात आलं आहे की थंडीच्या दिवसात हा आजार थोडासा अधिक बळावतो. जी बी सिंड्रोम होण्यापूर्वी इतर काही लक्षणं दिसू शकतात. सर्दी खोकला असेल किंवा जुलाब उलट्या असतील, कारण कोणतंही इन्फेक्शन हे निमित्त कारण असतं. कोणत्याही इन्फेक्शनमुळं ते भविष्यात ते होऊ शकतो. त्यामुळं या आजारामध्ये आपल्याला ते ही लक्षणं आधी होऊ शकतात. हा कॅम्पिलोबॅक्टर जेजुनीचं ज्यावेळी इन्फेक्शन होतं त्यावेळी पेशंटला जुलाब, उलट्या अशी लक्षणं, मळमळ राहणं, ताप येणं अशी लक्षणं आढळतात. ही लक्षणानंतर या इन्फेक्शननंतर दोन ते तीन आठवड्यानंतर हा जी बी सिंड्रोम नावाचा आजार होऊ शकतो. जसं आता बोललो, जसं आता आपली चर्चा झाली की कॅम्पिलोबॅक्टर हा जी आय ट्रॅकचा इन्फेक्शन आहे, जी आय ट्रॅकचा आजार आहे, त्याच्यामध्ये जुलाब, उलट्या, मळमळ वगैरे सुरू होतं. परंतु भारतामध्ये रेस्पायरेटरी ट्रॅक इन्फेक्शनमध्ये सुद्धा G B syndrome, Guillain Barre syndrome हा झाल्याचे आढळलेले आहे. ते सर्दी खोकला असं पण प्रेझेंटेशन असू शकतं. कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी हा जी आय ट्रॅकचं इन्फेक्शन आहे. या इन्फेक्शन झाल्यानंतर जुलाब, उलट्या तुम्हाला समजा झाल्या तर त्याच्या तीन आठवड्यानंतर जी बी सिंड्रोमची लक्षणं आढळतात. आज इन्फेक्शन झालंय आणि लगेच जी बी सिंड्रोम झालाय असं होत नाही. मग आपल्याला असा प्रश्न असेल की पुणे पुण्यामध्ये ज्यावेळी दीडशे दोनशे लोकांना हा आजार, या आजाराची लक्षणं दिसली तर मग त्याच्या तीन चार आठवडे तिथं जुलाब उलट्याची साथ आली होती का, किंवा जुलाब उलट्याचे खूप पेशंट होते का? तर असतीलही कदाचित, परंतु वेग प्रत्येक पेशंट हे वेगवेगळ्या ठिकाणी डॉक्टरांच्याकडे जात असल्यामुळे ते लक्षात आलं नसेल. असंही घडू शकतं की त्यामुळे ते जर एकाच सेंटरला हे सगळे पेशंट आले असते तर कदाचित आपल्या हे लक्षात आलं असतं की तीन आठवड्यापूर्वी या भागामध्ये ही साथ आली होती. पुण्यात आपल्याला काय समजलं तर पुण्यातला जो काही जी बी सिंड्रोम हा आजार जो वाढला सगळ्या पेशंटमध्ये सगळ्यांमध्ये तो दूषित पाण्यामुळे वाढला. दूषित पाण्यामुळे म्हणजे काय, तर त्या पाण्यामध्ये कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी हा बॅक्टेरिया सापडला. आपल्याला आणखीन एक माहिती असेल की त्याच पूर्वी पुण्यात पाण्यामध्ये मृत मासे सापडले होते. अजून आपल्याला क्लिअर नाही की तेच कारण असेल का नाही, परंतु अशा घटनाचा जर क्रम आपण लक्षात ठेवला तर ह्या गोष्टी समजू शकतात की जास्त दिवस राहणारा मेंटल स्ट्रेस, जी व्यक्ती सतत ताणतणावाखाली राहते तिची इम्युन सिस्टम डिस्टर्ब होते, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्यामुळं ताणतणाव याच्यापासून जितकं दूर राहता येईल तितकं राहायचा प्रयत्न करा. गिलेन बारी सिंड्रोम, गियाबारी सिंड्रोमची लक्षणं काय असतात? तर या जी बी सिंड्रोमची जी लक्षणं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे काय, तर अचानकपणे पायातली ताकद कमी होणे, पाय लटपटायला लागणे, जिना चढताना आपल्याला त्रास होणे, ही सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे. कारण या आजारातला या आजारामध्ये वेगवेगळे प्रकार असतात, तर त्यातला एक जो आजार जो सगळीकडे आढळतो त्यामध्ये काय होतं, पायाकडून ही लक्षणं वरती यायला लागतात.
तर त्यामध्ये काय होतं की पाय लटपटणं, पायाची ताकद कमी होणं, बोटांना, पायाच्या तळव्यांना सुई टोचल्याप्रमाणे वेदना सुरू होतात, पायातली ताकद कमी व्हायला लागते, पायात मुंग्या यायला लागतात, कधी कधी ती ताकद पूर्ण जाते. आणि ही ताकद कमी होण्याचा जो प्रकार आहे हा हळूहळू वरती शरीराच्या वरच्या दिशेनं येत राहतो. मग जे श्वास घेण्यासाठी जे स्नायू काम करतात त्यांचा कंट्रोल जातो, मग पेशंट सिरियस व्हायला लागतो. हृदयाचे ठोके वाढणं, ज्यावेळी चेहऱ्यापर्यंत येतो किंवा चेहऱ्याचा जो आजार असतो त्याच्यामध्ये जसा डोळ्यांच्या हालचालींवरती कंट्रोल येणं, उदाहरणार्थ डोळ्यांच्या हालचाली बंद होणं. उदाहरणार्थ आता मी जशा या पद्धतीनं हात हाल हालचाल करतोय तर ह्या हालचाली बंद होऊन जाणं, चेहऱ्याच्या जे स्नायू आहेत, आता आपण हे जे मी चेहऱ्याची हालचाल करतोय, चेहऱ्याची स्नायूंची हालचाल करते, ती सगळी हालचाल बंद होते आणि पेशंट एकदम स्तब्ध होऊन जातो. डबल व्हिजन येते, एक एकच व्यक्ती असे दोन दोन दिसायला लागतात. तर ही सगळी जी बी सिंड्रोमची लक्षणं आहेत.